तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगडमध्ये युतीच्या नव्या पॅटर्नची चर्चा रंगली आहे. रायगडमध्ये शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये स्थानिक पातळीवर वाद काही केल्या मिटत नाहीयेत. गोगावले विरुद्ध तटकरे हा राजकीय वाद तर सर्वश्रुत आहे. त्यामुळे कर्जतमध्ये दादांनी शिंदेंची फारकत घेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी हातमिळवणी केली आहे. या नव्या युतीमुळे कोकणामध्ये Mahayuti चं समीकरण पूर्णतः बदललंय. आगामी नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका राष्ट्रवादी शिवसेना ठाकरेंच्या झेंड्याखाली लढल्या जाणार आहेत. याची घोषणा कर्जतमधील रेडियन ब्लू रिसॉर्टमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे पक्ष या दोन पक्षाच्या प्रमुखांच्या बैठकीमध्ये करण्यात आली. उपमुख्यमंत्री शिंदेंचे आमदार महेंद्र थोरवेंचा टप्प्यात कार्यक्रम करण्यासाठी सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील घटक पक्ष एकत्र आल्याची चर्चा सुरू झाली आहे.
Mahayuti मध्ये असताना शिंदे शिवसेनेचे जे आमचे Karjat तालुक्याचे आमदार आहेत ते वारंवार वक्तव्य करत असतात की आम्हाला राष्ट्रवादीबरोबर युती करायची नाही, आम्हाला राष्ट्रवादीला सोडून निवडणूक लढवायची. म्हणूनच आम्ही सुद्धा बाकी सर्व पक्षांना सोबत घेऊन आम्हाला निवडणुकीची खऱ्या अर्थाने आम्ही तयारी करतोय आणि या निवडणुकीला आम्हाला खऱ्या अर्थाने सामोरे जायचंय, यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येण्यासाठी आम्ही तयारी करतोय.